नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त दोनच कापडांचा रियूज आणि अतिशय सुंदर अगदी पाचच मिनिटात बनवून तयार होणार हे पाऊच आहे. तसेच तुम्ही मी काल परवा जो व्हिडिओ टाकला तर त्यामध्ये मी हेल्थ अपडेट दिली होती आणि व्हिडिओ पण आपले दिवसाआड दोन दिवसाआड येणार असं सांगितलं होतं. तर त्या व्हिडिओखाली तुम्ही भरभरून असा कमेंटचा वर्षाव केलेला आहे आणि खूप सारी तुमची काळजी प्रेम त्यामधून मला कळालेलं आहे. तर मी त्या त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार मानते आणि असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या. आणि चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त या दोनच कापडांचा वापर. मी याला ऑलरेडी क्विल्टिंग करून घेतलेली आहे. अस्तर आहे सर्वात खाली मध्यभागी गोणी आणि वरतून ब्लाऊज पीस. आता याची लांबी आणि रुंदी किती घेतली आहे ते एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर याची रुंदी घेतलेली आहे आपण चार इंच आणि लांबी घेतलेली आहे आठ इंच. तुम्ही हे माप वाढवू पण शकता, रुंदी पण आणि लांबी पण, ठीक आहे. दोनही पीस सारखेच आहे. आणि यानंतर मी इथे एक झीप घेतलेली आहे. हे रनर आपण नंतर ओवून घेणार आहोत. सर्वात अगोदर आपण ही झीप अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत आणि नंतर दाब टीप देणार आहोत. तर चला मी स्टिच पण करून घेते. आणि दुसऱ्या साईडने पण सेम अशा पद्धतीने आपण हा कपडा ठेवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी इथे झीप अटॅच करून घेतलेली ना, आतील साईडने पण आपण दाब टीप देऊन घेतलेली आहे. आता यामध्ये आपण हे रनर ओवून घेऊया. तर ही झीप खोलून घेतलेली आहे. एका साईडने मोठा भाग आणि एका साईडने छोटा भाग अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे ना, आपल्याला हे रनर ओवून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, यामध्ये मी रनर पण ओवून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राची झीप आपण कट करून घेऊया आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण ती फोल्ड करून घेणार आहोत. आणि या इथे आपण एक थोडंसं हँडल बनवून घेणार आहोत. यानंतर मैत्रिणींनो मी इथे एक ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे, कारण की माझ्याकडे हा कपडा शिल्लक नव्हता राहिलेला, त्यामुळे. तर याची रुंदी घेतलेली आहे मी तीन इंच आणि लांबी घेतलेली आहे चार इंच. तुम्ही साडेचार पण घेऊ शकता. आणि तो आपल्याला अशा पद्धतीने हँडल तयार करून घ्यायचे आहे. त्याचे दोन्ही बाजूने फोल्ड करून अशा पद्धतीने आपण हे हँडल तयार करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण हे हँडल पण तयार केले आहे. आता त्या अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि कोणत्याही एका साईडने तुम्ही इथून साधारण जिथे झीप लावली त्याच्या खालीच आपल्याला हे हँडल स्टिच करून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे हँडल पण स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर रॉंग साईडनं टर्न करून घेतल्यानंतर हे तीनही बाजूने आपण स्टिच करून घेऊया.
तर बघा अशा पद्धतीने आपण हे तीनही बाजूने स्टिच करून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचा पार्ट मी थोडा थोडा कट करून घेते. आता हे पाऊच आपण राईट साईडला टर्न करून घेऊया, झिप ओपन करून. तर बघा अगदी छोटंसं आणि अगदी झटपट अगदी पाच मिनिटात बनवून तयार होणार आपले. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने अगदी झटपट पाच मिनिटात बनवून तयार होणार आपलं हे पाऊच बनवून रेडी झालं आहे. जास्त वेळ पण नाही लागत आणि अगदी झटपट बनवून तयार होतं. तुम्ही याच्यामध्ये कॅश ठेवू शक शकता आणि छोटा मोबाईल पण ठेवू शकता. मोठा मोबाईल तर काय बसणार नाही, पण छोटा जिओचा मोबाईल तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता. यामध्ये तुम्ही छोटा मोबाईल ठेवू शकता बटनवाला, मोठा तर काय बसणार नाही, त्याच्या मापचं नाही आहे. आणि मोबाईलसाठी पण वापरू शकता हे मोबाईल पाऊच म्हणून. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये पेन वगैरे पण ठेवू शकता, म्हणजे पेन पाऊच म्हणून, pencilpouch म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता. अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.